नमस्कार प्रिय भक्तांनो, आज आपण या विश्वाचे पालनपोषण करणारे श्री स्वामी समर्थ महाराज यांचा संपत्ती मिळवण्यासाठी आपण एक अतिशय लहान परंतु अत्यंत शक्तिशाली चमत्कारी मंत्र उच्चारणार आहोत. या मंत्राला पैसा आकर्षित करणे किंवा संपत्ती आकर्षित करणे असे म्हणतात. माझी तुम्हाला एक विशेष विनंती आहे की तुम्ही तुमच्या मौल्यवान वेळेतील किमान 10 मिनिटे नक्की काढा. या 10 मिनिटात तुम्ही सर्व काही मिळवू शकता, ज्यासाठी खूप लोक वेगवेगळ्या ठिकाणी खूप त्रास सहन करत फिरत असतात, परंतु त्यांना काही यश मिळत नाही. तसेच मंदिरात पूजा अर्चना करतात, तरीही काही लोकांच्या मनोकामना अपूर्णच राहतात. तुमची इच्छा कितीही मोठी असली तरी ती श्री स्वामी समर्थ महाराजांच्या आशीर्वादाने पूर्ण होणार आहे. स्वामी भक्तांनो, तुमचे नशीब बदलायला वेळ लागणार नाही. तुम्हाला फक्त हा मंत्र तुमच्या मोबाईल फोनवर चालवावा लागेल आणि मग चमत्कार पहा. तुमचा दिवस कसा शुभ होऊ लागतो, तुमच्या यशात येणारे सर्व अडथळे स्वतःहून कसे निघून जातात. तुम्हाला फक्त या व्हिडिओमध्ये उच्चारलेल्या मंत्र ऐकायचा आहे. यामुळे स्वामी महाराजांचा आशीर्वाद तुमच्यावर सदैव राहील. तुमचे घर सदैव ऐश्वर्याने भरलेले राहील. घरात सुख, शांती आणि समृद्धी येईल. कुटुंबात सदैव आनंदाचे वातावरण राहील. कर्जाचा डोंगर कधी कमी होईल हे तुम्हालाही कळणार नाही. तुमची कोणतीही इच्छा अपूर्ण राहणार नाही. व्यवसायात खूप प्रगती होऊ लागेल. स्वामी भक्तांनो, जर तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही तुमची कामे करता करता स्वामी महाराजांचा हा चमत्कारी मंत्र तुमच्या मोबाईलवर चालू करून सोडून द्या. हा मंत्र तुम्हाला दिवसातून 2 वेळा ऐकावा लागेल. तुम्हाला या मंत्राचा लवकरच फायदा मिळेल. तुमच्या आयुष्यात आनंद कायम राहील. आयुष्यात कधीही दुःखाचा क्षण येणार नाही. तुमचे आयुष्य सुख समृद्धीने भरभरून निघेल. घरामध्ये संपत्तीची भरभराट होऊ लागेल. पण हे सर्व तेव्हा शक्य होणार आहे जेव्हा तुम्ही हा मंत्र अगदी मनापासून शेवटपर्यंत ऐकाल. कारण स्वामी महाराजांच्या या मंत्रामध्ये इतकी शक्ती आहे की तुमच्या सर्व दुःखांचा नाश करून तुमचे जीवन आनंदी बनवू शकते.
तुम्ही फक्त स्वामी महाराजांवर विश्वास ठेवून हा मंत्र सच्च्या मनाने ऐका. जर तुम्ही स्वामी महाराजांवर खऱ्या मनाने विश्वास ठेवत असाल तर कृपया या व्हिडिओला एक लाईक करा आणि एक सुंदर कमेंट करा. तुमच्या सर्व इच्छा स्वामी महाराज लवकरच पूर्ण करतील. तुमच्याकडे स्वामी महाराजांसाठी फक्त 10 मिनिटे वेळ नाही का? जर तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही हा व्हिडिओ आत्ताच सोडून जाऊ शकता आणि तुमच्याकडे वेळ असेल तर किमान 10 मिनिटे हा व्हिडिओ पहा. तुम्हाला या शक्तिशाली मंत्राचे सर्व लाभ मिळणार आहेत, कारण आज तुमच्या सर्व दुःखे नष्ट होणार आहेत. आजपासून तुमच्या आयुष्यात फक्त आनंदच येणार आहे. जी लोक आपल्या आयुष्यात खूप निराश आणि त्रस्त आहेत, पैशाची खूप चिंता आहे, त्यांच्या डोक्यावर कर्ज खूप आहे, त्यांची तब्येत सारखी सारखी बिघडत असते किंवा तुम्ही कधी असे वाटते की तुमच्या घरात काही वाईट शक्तींचा वास आहे, ज्यामुळे घरामध्ये अनेकदा दुःख आणि संकटे येतात, तर आज आम्ही तुम्हाला पूर्णपणे मदत करण्यासाठी स्वामी महाराजांचा शक्तिशाली मंत्र जपणार आहोत. स्वामी भक्तांनो, या मंत्राने तुमचे दुर्दैव सुखाच्या दिवसात बदलून जाईल. हे सर्व पाहून तुम्ही स्वतःही थक्क व्हाल. तसेच तुमच्या आयुष्यात पैशांची समस्या क्षणार्धात संपेल. तुमचे घर नेहमी संपत्तीने भरलेले असेल. श्री स्वामी समर्थ महाराज तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. चला तर मग या शक्तिशाली मंत्राचा जप सुरू करूयात. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज Shri swami samarth जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज Shri swami samarth जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज Shri swami samarth जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज Shri swami samarth जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज Shri swami samarth जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज Shri swami samarth जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज Shri swami samarth जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज Shri swami samarth जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज Shri swami samarth जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज Shri swami samarth जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज Shri swami samarth जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज Shri swami samarth जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज Shri swami samarth जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज Shri swami samarth जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज Shri swami samarth जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज Shri swami samarth जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.